नाशिकमधल्या ज्या दहा ते बारा नेत्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला त्या यादीमध्ये सहा नेते हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहे. हा नाशिकमध्ये शिवसेनेसाठी मोठा राजकीय धक्का मानला जातोय, कारण आगामी काळामध्ये नाशिकमध्ये जिल्हा परिषदा आणि प्रामुख्याने महानगरपालिकाच्या निवडणुका होणार आहे आणि त्या निवडणुकीपूर्वी हा उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. सहा नेते जे असे नेते ज्यांच्या मागे मोठं मतदान आहे, विधानसभेला त्यांनी मतदान खेचून आणलेलं होतं, असे नेते आता भाजपमध्ये सामील झाल्यामुळं निवडणुकीच्या प्रचाराआधीच नाशिकमध्ये भाजपने आघाडी घेतल्याचं दिसून येते. पण ठाकरे गटाचे हे सहा नेते कोण आहेत, त्यांना भाजपने कसं खेचलं, आपल्या पक्षात कसं आणलं, याची सगळी स्टोरी आपण समजून घेणार आहोतच. पण आता भाजपला नाशिक इतकं महत्त्वाचं का झालंय, ठाकरे गट फोडण्याची वेळ का आली त्यांना, हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिलं ज्यांच्याबद्दल चर्चा होती ते sudhakar badgujar, जे शिवसेना युबीटीचे उपनेते होते, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली होती. DevendraFadnavis यांची त्यांनी नाशिकमध्ये भेट घेतलेली होती, ज्या वेळेला संजय राऊत हे नाशिकमध्ये होते. त्याच भेटीमध्ये बडगुजर यांच्या पक्षांतराची स्क्रिप्ट ही लिहिण्यात आलेली होती असं सांगितलं जातं. त्यावेळेला DevendraFadnavis यांच्यासोबत त्यांनी चर्चा करताना अन्य नेते काही भाजपमध्ये येऊ शकतील का अशी सुद्धा चर्चा केल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये आहे. दुसरं नाव आहे सु बबनराव घोलप, जे राज्याचे माजी मंत्री आहेत, त्यांच्या सुकन्या नयना घोलप ज्या माजी महापौर आहेत या सुद्धा भाजपमध्ये गेलेल्या आहेत. देवानंद बिरारी, वंदना बिरारी जे माजी नगरसेवक आहेत दोन्ही सुद्धा, हर्षा बडगुजर या माजी नगरसेविका आहेत, तर अशोक मुर्तडक हे मनसेतून भाजपमध्ये गेले जे माजी महापौर राहिलेले होते. आता जसा मी उल्लेख केला बडगुजर यांच्या मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या भेटीचा, त्यानंतर भाजप नेत्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना संपर्क करायला सुरुवात केली होती. तुम्हाला आठवत असेल, संजय राऊत यांनी गिरीश महाजन यांच्यावरती आरोप केलेला होता की ते दलाली करतायत, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं. त्याच वेळेला गिरीश महाजन हे शिवसेनेच्या नेत्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी संपर्क करत होते, प्रयत्न करत होते. आणि आता जे सहा नेते ज्यांची नावं मी घेतली, जे भाजपमध्ये सामील झाले, त्यांना सुद्धा संपर्क करण्यात आलेला होता. आणि हे सहा नेते जे ठाकरे गटामध्ये नाराज होते, आज ज्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समक्ष या सहा नेत्यांनी प्रवेश केला, प्रत्येकाने आपापली नाराजी बोलून दाखवलेली आहे. नाशिकमधून मुंबईला येत असताना सुद्धा त्यांनी याबद्दल बोलून त्यांची जी नाराजी आहे ती सांगितलेली होती. यामध्ये बिरारी, घोलप आणि मुर्तडक हे जे तीन नेते आहे यांना सुद्धा मुंबईतल्या काही भाजप नेत्यांनी संपर्क केलेला होता. त्यामध्ये महाजन सुद्धा होते, जसा मी उल्लेख केला त्याप्रमाणे भाजप नेत्यांनी या सगळ्या ठाकरे गटाच्या नेत्यांना गळ घातली, त्यांना ऑफर दिली आणि पालिका निवडणुकीसाठी त्या नेत्यांना ऑफर देऊन आपल्या पक्षात घेण्याचं काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर मागच्या निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये भाजपने बहुमतासह सत्ता स्थापन केलेली होती आणि दुसऱ्या क्रमांकावर युनायटेड शिवसेनेला छत्तीस पस्तीस जागा त्यांना मिळालेल्या होत्या. तर यावेळेला सुद्धा प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या शिवसेनेला सुरुंग लावून कुठेतरी भाजपने आता मा नाशिक महापालिका निवडणुकीच्या प्रचाराआधीच मोठी आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. आता DevendraFadnavis यांनी sudhakar badgujar यांना भेटणं किंवा गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये येऊन उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांना भेटून त्यांना पक्षामध्ये ऑफर देऊन ऑपरेशन कमळ राबवणं ह्याला स्थानिक भाजपच्या नेत्यांनी विरोध केलेला आहे. आमदार सीमा हिरे यांनी तर आम्ही देशद्रोह्यांसोबत काम करू शकणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य त्यांचं sudhakar badgujar यांना उद्देशून होतं, कारण दाऊद इब्राहिमशी संबंध असलेल्या सलीम कुत्तासोबत पार्टी केल्याचं प्रकरण हे भाजपनेच बडगुजर यांच्यावरती बाहेर आणलेलं होतं, त्यांच्यावरती त्या पद्धतीची टीकासुद्धा केलेली होती. आता त्याच बड बडगुजर यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आल्याच्या कारणामुळं सीमा हिरे या नाराज झालेल्या आहेत. आता भाजपला नाशिक शहर इतकं महत्त्वाचं का झालेलं आहे, यामागची कारणं काय आहेत? का उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एवढ्या मोठ्या प्रमाणात नेत्यांना मेगा भरती किंवा इतक्या प्रमाणात पक्षप्रवेश देण्यात येत आहेत? तर आता सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे की पुढच्या वर्षी नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे आणि त्यासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी हा आवंटित करण्यात आलेला आहे, मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट देण्यात येत आहेत. इतकंच नाही तर कुंभमेळ्याला ही आता तिथे महाराष्ट्राचीच नाही तर देशाची इव्हन जगाची सुद्धा नजर तिथे असणार आहे. कारण आता ज्या पद्धतीने मध्ये ज्या पद्धतीने प्रयागराजमध्ये कुंभमेळा झाला त्यापेक्षा अधिक चांगला कुंभमेळा करण्याचे प्रयत्न हे शासनाचे आहे. म्हणून जर आता पुढच्या चार पाच महिन्यांमध्ये नाशिकमध्ये महापालिका निवडणूक होत असेल तर नाशिक महानगरपालिका ही आपल्या हातात असावी, आपल्या पक्षाच्या सरकारच्या सरकारच्या बाजूने ती असावी, असा प्रयत्न हा सत्ताधारी नेत्यांचा आहे, विशेषतः भाजपचा आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक ही महत्त्वाची नगरपालिका मानली जाते, कारण नाशिक हे उत्तर महाराष्ट्रातलं मोठं शहर आहे आणि याच वेळेला गिरीश महाजन हे जरी जळगावमधून येत असले तरीसुद्धा त्यांचं प्रभाव क्षेत्र जे आहे ते नाशिक आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा आहे, कारण ते अनेक वर्ष नाशिकचे पालकमंत्रीसुद्धा राहिलेले होते. नाशिक ग्रामीणचा जो भाग आहे तिथे राष्ट्रवादीचा मोठा प्रभाव आहे, सोबतच शिवसेनेचे आमदारसुद्धा या भागामध्ये आहे. मग अशा वेळेला सत्तेमध्ये दोन सहभागी असलेल्या दोन घटक पक्षांना सुद्धा शह देण्याचा प्रयत्न हा भाजपचा असल्याचं जाणकार सांगतायत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.